नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahi या आपल्या गप्पांच्या चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा जो विषय आहे तो श्रावण महिना आणि श्रावण महिन्यामध्ये येणारे सगळे सणवार, उत्सव यासंबंधी माहिती देण्यासाठी, त्याविषयी चर्चा करण्यासाठी आज मी आलेली आहे. श्रावण महिन्यांपासून सगळे सणवार सुरू होतात आणि श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त सणवार असतात आणि त्याच्यामुळे श्रावण महिन्याचं एक वेगळं असं अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये आहे. आणि श्रावण महिन्याला त्यामुळेच श्रावण महिन्यामध्ये सात्विक आहार घ्यावा, श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त उपवास असतात आणि जास्तीत जास्त धार्मिक विधी केले जातात आणि त्याच्यामुळेच श्रावण महिन्याला एक आपण ज्याला म्हणू की एक श्रावण महिन्यामध्ये खूप जास्त आत्मिक समाधान आपल्याला मिळतं आणि श्रावण महिन्यामध्ये एक सात्विक समाधान पण मिळतं. म्हणून आज ह्या संदर्भात माहिती देण्यासाठी मी आलेली आहे. आपल्या धर्मामध्ये निसर्गाला सर्वतोपरी मानलेलं आहे आणि निसर्ग हा एक ईश्वराचा अंश आहे. ईश्वराचा अंश निसर्गामध्ये असतोच, प्रत्येक भागामध्ये असतो निसर्गाच्या आणि त्याच्यामुळे निसर्ग निसर्गाला सर्वतोपरी मानलेलं आहे. आणि हे सगळं आपल्या सणवारांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त प्रकारे निसर्गाला सर्वतोपरी ठेवून हे सणवार साजरे केलेले आहेत, हे आपण आता बोलल्यानंतर आपल्या लक्षात येईल. आपण असं म्हणतो की हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी देव आहेत, तर कोटी ही संख्या नाही आहे, हे आत्तापर्यंत आपल्याला सगळ्यांना समजून चुकलेलं आहे. तेहतीस कोटी देव नसून कोटी म्हणजे संस्कृत भाषेमध्ये प्रकार, स्तर असं आपण त्याला म्हणूया. जसं आपण म्हणतो की उच्च कोटीचा, उच्च कोटीचा म्हणजे काय तर प्रकारचा, तर त्याचे जे स्तर आहेत, जे प्रकार आहेत, तर ते तेहतीस आहेत. आणि त्याचं वर्गीकरण जे केलेलं आहे ते निसर्गाचं व्यवस्थापन करण्यासाठी हे ईश्वराने हे स्तर निर्माण केलेले आहेत आणि त्याच्यासाठी ते तेहतीस प्रकार आहेत. तर ते स्तर कसे आहेत आपण बघूयात. त्याच्यामध्ये आठ वसू, अकरा रुद्र, बारा आदित्य, एक इंद्र आणि एक प्रजापती असे हे पाच स्तर आहेत. आता प्रत्येकालाच ह्या प्रत्येक स्तरातल्या प्रत्येकाला वेगळं खातं दिलेलं आहे आणि प्रत्येकाची त्यामुळे प्रत्येकाचा स्तर हा वेगवेगळा आहे. आता अष्टवसूंची जी नावं आहेत ती आपण पाहूयात. आप, ध्रुव, सोम, धर, अनिल, अनल, प्रत्युष आणि प्रभास ही सगळी अष्टवसूंची नावं झाली. अकरा रुद्रांची नावं आहेत मनु, मन्यू, महत, शिव, ऋतुध्वज, महिनस, उम्रतेरस, काल, वामदेव, भव आणि धृतध्वज ही सगळी अकरा रुद्रांची नावं झाली. आता बारा आदित्यांची नावं आपण पाहूयात. अंशुमान, अर्यमन, इंद्र, त्वष्टा, धानु, पर्जन्य, पूषण, भग, मित्र, वरुण, वैवस्वत व विष्णू असे एकंदर आठ अधिक अकरा अधिक बारा अधिक एक अधिक एक असे तेहतीस हे जे प्रकार आहेत, हे म्हणजे तेहतीस कोटी देव जे म्हणतो आपण, निसर्गातलाच सगळा हा भाग आहे. तर यांचं सगळ्यांचं पूजन वेगवेगळ्या दिवशी आपण श्रावण महिन्यामध्ये करत असतो. तर श्रावण महिन्यामध्ये ह्या वर्षी पाच श्रावणी सोमवार आलेले आहेत. चार किंवा पाच असे हे सोमवार येतात. यावर्षी पाच तारखेला पाच ऑगस्ट, बारा ऑगस्ट, एकोणीस ऑगस्ट, सव्वीस ऑगस्ट आणि दोन सप्टेंबर असे हे पाच श्रावणी सोमवार आलेले आहेत. आता श्रावणी सोमवारचं महत्त्व काय? ओव्हरऑलच श्रावण महिन्यामध्ये शिवाच्या भक्तीला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे आणि त्यातल्या त्या श्रावणी सोमवार म्हणजे तर शिवाचा जे जे कुणी भक्त आहेत ते पण आणि नाहीत त्यांनी पण शिवाची भक्ती करावी, त्याच्या भक्तीमध्ये रत व्हावं असं हे श्रावणी सोमवारचं व्रत असतं. व्रत म्हणूयात किंवा पूजा म्हणूयात. तर श्रावणी सोमवारी असं म्हणतात की त्या त्या ज्या दिवशी जे दिलेली आहे शिवामूठ ती वाहायची आहे. तर ती का वाहावी? आता वाहणे आणि वहाणे या दोन शब्दात सुद्धा पुन्हा फरक आहे. तर शिवामूठ वाहायची आहे, द्यायची नाही. देणं देणं ही गोष्ट वेगळी, पण वाहणे, ज्याच्यामध्ये वाहणे या शब्दामध्ये समर्पण आहे आणि म्हणून समर्पण भावाने ती शिवामूठ वाहायची आहे. तर ती पाच तारखेला म्हणजे कालच्या सोमवारी तांदूळाची शिवामूठ होती, बारा तारखेला तिळाची शिवामूठ आहे, एकोणीस तारखेला मुगाची सवा शिवामूठ आहे, सव्वीस तारखेला जव याची शिवामूठ आहे आणि दोन तारखेला सातूची शिवामूठ आहे. आता ही सगळी धान्य निसर्गात ह्या महिन्यामध्ये उपलब्ध असतात आणि त्याप्रमाणे ती ती आपण शिवामूठ, किती छोटीशी गोष्ट आहे बघा की शिवामूठ व्हायची म्हणजे चिमूटभर जे धान्य सांगितलेलं आहे ते त्या धान्यातलं सप्तधातू धान्यामधलं एक धान्य शिवामूठ म्हणून समर्पण भावाने त्या शिवाला की तू जे आम्हाला भरभरून दिलेलं आहेस त्यातलंच आमच्याकडून हे तुझ्या चरणी अर्पण, ही शिवामुठीची भावना असली पाहिजे. आणि त्याच्यामुळे पाच श्रो श्रावणी सोमवार जे आहेत ते मी तुम्हाला सांगितले. शिवामूठ का व्हायची तेही सांगितलं. तर आता सोमवारनंतर लगेचच असतो तो मंगळवार आणि मंगळागौर पूजन श्रावण महिन्यामध्ये केलं जातं.
असं म्हटलं जातं की म्हणजे असा प्रघात आहे की लवी नवीन लग्न झाल्यानंतर ह्या मंगळागौरीची पूजा सुरू केली जाते आणि पाच वर्ष सलग मंगळागौरीचं पूजन केलं जातं. मंगळागौर ही पार्वतीचं रूप आहे आणि शिवलिंगाची आपण प्रतिमा वाळू वालुकामय शिवलिंग आपण तयार करतो आणि पत्रींनी ती स सजवतो आणि त्याची पूजा करतो. ह्यावेळेस आपण स्नेही, आप्त, मैत्रिणी ह्या सगळ्यांना बोलवतो. एक सामाजिक रूप पण त्याला आहे की तुमच्या मैत्रिणींना तुम्ही बोलवता आणि एक सण साजरा. आपल्या प्रत्येक उत्सवामध्ये उत्सव म्हटलं म्हटले म्हणते मी, कारण तो उत्सव असतो. प्रत्येक सणामध्ये एक अतिशय सुंदर गोष्ट आहे की तुम्ही एकटं एकटं ही गोष्ट साजरी नाही करायची, तुम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन साजरं करायचं आहे आणि त्याच्यामुळे त्याचा आनंद द्विग द्विगुणित होतो. पूर्वीच्या काळी महिलांना बाहेर पडणं व्हायचं नाही आणि किती छान विचार केलेला आहे बघा की पहिली पाच वर्ष ही तुम्ही मंगळागौर पूजायची आहे. आता पाचच वर्ष का, तर पहिली पाच वर्ष नवपरिणीत विवाहितेला नवीन घरामध्ये समजून घ्यायला, ओळखी व्हायला, आताच्यासारखं माध्यमं उपलब्ध ना नव्हती तेव्हा, फोन नव्हते, तर त्यामुळे संपर्क पण कमी असायचा. पण अशा काहीतरी निमित्ताने सगळे लोक एकत्र आल्यामुळे मंगळागौरीच्या निमित्ताने सगळ्याजणी घरातल्या पण महिला आणि बाहेरच्या पण एकत्र आल्यामुळे ह्या वि नवविवाहितेची ह्या सगळ्यांच्या बरोबर छान ओळख व्हायची आणि एक आपण ज्याला बॉन्डिंग म्हणतो ते पण तयार होण्यासाठी अशा सगळ्या सणवारांचा, उत्सवांचा आपल्या धर्मामध्ये ह्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचा खूप उपयोग व्हायचा. खूप छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केलेला आपल्याला दिसतो आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये. ह्या सगळ्या गोष्टी नेहमी आणि वारंवार जाणवतात. निसर्गाला महत्त्व म्हटलं मी जसं, त्यामुळे पत्री तोडण्याच्या निमित्ताने सोळा प्रकारच्या पत्री फुलं तोडायची असतात, पत्री तोडायची असतात, त्या निमित्ताने निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला महिलांना जाता येतं. त्यानिमित्ताने आपण झाडांशी हितगुज करू शकतो, त्यांच्याबरोबर वेळ आपण ज्याला म्हणतो की घालवू शकतो. नाहीतर खास आता वेळ कुठे आहे एवढा की आपण जाऊन बागेमध्ये जाऊन पानं फुलं पत्री तोडली, पण ह्या निमित्ताने ती गोष्ट केली जाते आणि मग रोजच्याच ह्याच्यामध्ये ह्या गोष्टींना खूप महत्त्व आहे हे अधोरेखित केलेलं आहे. आता मंगळवार नंतर येतो शुक्रवार, तर ह्या श्रावणातल्या शुक्रवारांचं सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. त्याला कारण म्हणजे जरा जिवंतिकेच्या फोटोचा आपण शुक्रवारी जिवती बसली, काही ठिकाणी जिवती म्हणतो, तर ती जिवंतिका, जरा जिवंतिकाचं जिवती हा अपभ्रंश झालेला आहे आणि जिवतीचा फोटो ठेवून त्याची प्रतिष्ठापना पहिल्या शुक्रवारी केली जाते. आणि प्रत्येक घरातल्या पद्धती वेगवेगळ्या असतात. काही जण चारही शुक्रवार पूर्णावरणाचा स्वयंपाक करतात, काही जण एक शुक्रवार. आता त्याचं वरचेवर कमी होत आलेला आहे आणि किमान एक शुक्रवार तरी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो, नैवेद्य दाखवला जातो. त्यानिमित्ताने लहान मुलं असणाऱ्या स स्त्रीला घरी बोलवलं जातं, सन्मानाने तिची ओटी भरली जाते आणि तिला जेवू खाऊ घातलं जातं. तर त्याचं कारण असं आहे की तो फोटोसुद्धा खूप जास्त स्पेशल आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे असे चित्र आहेत. नरसिंहाचं आपण पाहिलेलं आहे की त्याच्यामध्ये नरसिंह अवतार आहे आणि झाडाखाली बसलेली स्त्री, म्हणजे वेगवेगळे पाच फोटो त्याच्यामध्ये दिलेले आहेत आणि त्या प्रत्येकामध्ये निसर्गाचं वेगवेगळ्या भागाचं महत्त्व अधोरेखित झालेलं आहे. आणि सगळ्यात जास्त महत्त्व म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांवरती प्रेम करतात, आपल्या मुलांना कुठली दृष्ट लागू नये किंवा आपल्या मुलांचं सगळं कल्याण व्हावं, चांगलं व्हावं यासाठी आपण नेहमीच प्रयत्नरत असतो. तर मी मागे एक व्हिडिओ केलेला होता की आपले नवस आणि सकारात्मकता, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, तुम्ही जरूर पहा. तर मला हेच सांगायचं आहे की एक दिवस आवर्जून माझ्या मुलांसाठी मी, म्हणजे आपण चोवीस तास आपल्या मनामध्ये ते असतं, आपली भावना तीच असते, पण एक दिवस पूर्ण समर्पण भावनेने की माझ्या मुलाचं सगळं चांगलं होऊ दे असं म्हणून एखादा दिवस आपण काहीतरी वेगळं करतो, मुलांसाठी स्पेशल करतो, तर त्याच्यामुळे ती सकारात्मकता नक्की मुलांच्या बरोबर लागते असं मला स्वतःला वैयक्तिक वाटतं. काही घरांमधून शुक्रवारच्या दिवशी मुलांवरती मुलांना औक्षण केलं जातं, त्यांच्यावरती औक्ष अक्ष अक्षता टाकल्या जातात. तर वर्षातून एक हा स्पेशल दिवस आहे की मुलांसाठी तुम्ही प्रार्थना करायची आहे, मुलांचं चांगलं व्हावं ही मनोकामना करायची आहे आणि त्याच्यासाठी हे शुक्रवार साजरे केले जातात. ह्या वर्षी मंगळागौर पूजन माझं सांगायचं राहिलं की सहा ऑगस्ट, तेरा ऑगस्ट, वीस ऑगस्ट, सत्तावीस ऑगस्ट आणि तीन सप्टेंबर असं मंगळागौर पूजन आहे. आणि शुक्रवार जे आहेत ते नऊ ऑगस्ट, सोळा ऑगस्ट, तेवीस ऑगस्ट आणि तीस ऑगस्ट असे आलेले आहेत. आता नऊ तारखेला म्हणजे जो शुक्रवार जो आलेला आहे तो पहिला जो आहे तो नागपंचमीच्या दिवशी आलेला आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आता पहिला शुक्रवार नागपंचमीला आला आहे, दुसऱ्या शुक्रवारी एकादशी आली आहे, तर मग आता पहिला शुक्रवार केला तर चालेल का? तर नागपंचमीच्या दिवशीचा शुक्रवार करायला काहीच हरकत नाही. एक साधं सोपं गणित आहे बघा, जे आपल्याला चालतं ते देवाला चालतं. म्हणजे एकादशीच्या दिवशी बरेच जण एकादशी करतात आणि एकादशीच्या दिवशी उपवास करावा असं म्हणतात, त्यामुळे एकादशीच्या दिवशी शुक्रवार तुम्ही शक्यतो आपण नाही करायचा, कारण देवाला पण उपवास आहे असं जर म्हटलं तर त्याला तो नैवेद्य कसा चालेल. म्हणून पहिल्या शुक्रवारी मात्र नागपंचमीच्या दिवशी तसंही पूर्णावरणाचं गोडाधोडाचं करतात, त्यामुळे पहिला शुक्रवार करायला हरकत नाही. त्यातही पुन्हा काही जणांच्याकडे नागपंचमीच्या दिवशी चिरणे वगैरे अशा गोष्टी केल्या जात नाहीत. काही काही प्रथा असतात आणि त्याप्रमाणे ज्याच्या त्याच्या घरी जसं जसं आहे त्याप्रमाणे, पण जर ज्याच्या घरी चालत असेल त्यांनी पहिला शुक्रवार करायला नक्कीच काही हरकत नाही. नागपंचमीच्या दिवशी सुद्धा आपण पूजा करतो, हे सुद्धा नाग हे आपला देश जो आहे तो शेतीप्रधान देश आहे आणि नागराजाचं जे आहे ते शेतकऱ्यांचा मित्र असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक प्राणीमात्राचं, निसर्गाचं प्रत्येकाला आभार मानण्याची ती एक पद्धत आहे. नागपंचमीच्या दिवशी आपण नागराजाचे आभार मानतो की बाबा तू आमच्या आयुष्यामध्ये शेत शेतकऱ्याच्या स्पेशली शेतकरी जे आहेत त्यांच्यामुळेच आपल्याला अन्नधान्य उपलब्ध होतं, त्यांच्यामुळेच आपण आपण त्याला बळीराजा म्हणतो आणि त्यांच्यासाठी नागराजाचं खूप महत्त्व आहे. आणि त्याच्यामुळे नागपंचमीचा सण जो आहे तो नागाप्रतीची आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आणि त्याच्यामुळे पूजा कशी करावी हा ज्याच्या त्याच्या घरच्या संस प्रथेचा भाग आहे, पण कृतज्ञता नक्की व्यक्त करावी, कारण तोही एक निसर्गाचा भाग आहे. पूर्वी काय असायचं की नागपंचमीच्या दिवशी माहेरवाशिणी एकत्र येऊन किंवा छोट्या छोट्या मुलीसुद्धा झोके खेळणं, मेहंदी लावणं, नवीन नागपंचमी म्हटलं की बांगड्या घेणं आणि नवीन कपडे घेणं, हे सगळे प्रकार नागपंचमीच्या वेळी केले जायचे आणि त्याचा एक वेगळा आनंद असायचा. नागपंचमी आली म्हटलं की इतकं उत्साह भरलेला असायचा, कारण तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी केल्या जायच्या. पण आता आपण कधीही मनात आले की उठतो आणि बाजारात जाऊन पाहिजे ती गोष्ट घेऊन येतो, त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद येणं घेणं तेवढं आता कमी झालेलं आहे. पण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तो एक दिवस आहे, तर त्या दिवशी आपण आवर्जून ती कृतज्ञता व्यक्त करावी. एकोणीस तारखेला, एकोणीस ऑगस्टला नारळी पौर्णिमा पण आहे आणि रक्षाबंधन पण आहे. बघा ना किती आपल्या सणवारांमध्ये प्रत्येक नात्याला इतकं महत्त्व दिलं गेलेलं आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी अर्थात भाऊ बहिणीचा तो दिवस असतो आणि भावाने बहिणीसाठी आणि बहिणीने भावासाठी कृतज्ञता एकमेकांसाठी की बाबा तुमचं आमचं प्रेम अक्षय राहो, तुझं माझं प्रेम अक्षय राहो, यासाठी तो एक जो धागा असतो तो फक्त धागा नसतो हो, ती भावना असते आणि ती भावनाच एकमेकांना बांधून ठेवत असते. तो धागा जरी आपण बहिणीने भावाच्या हातावरती बांधलेला असला, तर बहिणी खूप सक्षम झालेल्या असल्या तरी भावाचं प्रेम हे जे आहे ते कायम राहो, अक्षय राहो, तुझ्या माझ्यातला हा बंध जो आहे तो कायम राहू दे आणि तू माझ्यासाठी कायम तितकाच महत्त्वाचा असणार आहेस हे सांगण्यासाठी तो धागा बांधला जातो. आणि म्हणून राखी पौर्णिमेला पण खूप जास्त महत्त्व आहे. आणि सगळ्यात शेवटचा सण म्हणजे सव्वीस तारखेला श्रीकृष्ण जयंती, कालाष्टमी हा जो सण आहे तो श्रावण महिन्यातला सगळ्यात शेवटचा सण आपण म्हणूयात की ज्याच्यामुळे ज्या सांगता आपण म्हणूयात की खूप मोठ्या धूमधडाक्याने श्रावण महिन्यातल्या सणवारांची सांगता केली जाते. आता तर पो ह्याचं श्रीकृष्ण जन्माचं किंवा कालाष्टमीचं जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. त्याला आता एक वेगळं सामाजिक आयाम प्राप्त झालेला आहे. तर श्रावण महिन्यात येणारा हा लोकप्रिय पण शेवटचा मोठा सण श्रावणातील वद्य अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत देवकीच्या पोटी श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि म्हणून या दिवशी कृष्ण जन्माष्टमी संपूर्ण भारतात मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. आता दहीहंड्या पण मोठमोठ्या संस्थांच्या म्हणूयात आपण की उभारल्या जातात, तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या जल्लोष आणि उत्साहाने जे आहे ते हा सण साजरा केला जातो. पण मला असं वाटतं की कधी कधी ह्या उत्साहाला गालबोट लागलं जातं त्या दहीहंडीच्या उंच स्तरांवरून दहीहंडी फोडण्यासाठी. तर ह्या सगळ्याचं भान सगळ्यांनी जरूर ठेवावं. आणि एक शेवटचं म्हणजे दोन सप्टेंबर पोळा, श्रावणी अमावस्या म्हणजे शेवटचा दिवस ज्याला आपण म्हणू श्रावणी अमावस्या, पिठोरी अमावस्या असं ज्याला म्हणतात. तर कृष्ण पक्ष अमावस्येला हरियाली अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या असं म्हणतात. या दिवसाला सुद्धा एक पर्यावरणाचं अतिशय महत्त्व आहे बघा. म्हणजे आपल्या हिंदू धर्मात मी नेहमी सांगते की निसर्गाला सर्वतोपरी ठेवलेलं आहे आणि या जी दिवशी जर झाडं लावली तर ती अतिशय जोमाने वाढतात अशी समजूत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांसाठी या दिवसाचं खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी अनेक जण वृक्षारोपणही करतात. तसेच याला मातृदिवस असंही म्हणतात. या दिवशी आई मुलांसाठी व्रत करते, खीरपुरी करून मुलांना ती दिव्यासह त्याचे वाण देते. आता अशा अनेक प्रथा या दिवशी जोडल्या गेलेल्या आहेत. जसं की मदर्स डेवर वगैरे तर आपण साजराच करतोच की आता पाश्चात्यांचं बघून, तर हाही एक मातृदिवस आहे. आणि त्यामुळे आपल्या पंतप्रधानांनी जसं सांगितलेलं आहे की आपल्या आईसाठी एक झाड लावायचं, तर या दिवशी तसंही झाड लावल्याने ते जोमाने वाढतं अशी समजूत असल्यामुळे आपल्या आईसाठी एक झाड आपण त्या दिवशी लावायला काही हरकत नाही. तर हे असे सगळा पूर्ण श्रावण महिना जो आहे तो सणवारांनी भरलेला, खचाखच भरलेला आहे आणि आपल्याला सुद्धा खूप जास्त ह्या सगळ्या सणवारांचा उत्साह आहे तो असला पाहिजे. आपण आपल्या सणवारांच्या बाबतीत जागरूक राहिलं पाहिजे आणि ह्या सणवारांमागच्या ज्या कहाण्या आहेत त्याचं ज्याला आपण म्हणू की लॉजिकल किंवा त्या का साजऱ्या करायच्या या मागची भूमिका ज्याला माहिती आहे त्यांनी प्रत्येकाने आपल्या पुढच्या पिढीपर्यंत ती पोचवली पाहिजे. जिवतीच्या कागदाच्या बाबतीत मला एक सांगायचं आहे की पूर्वी कसं असायचं, जिवतीचा कागद आणला जायचा, तो त्या दिव महिनाभर तो चिटकवला जायचा, त्याची पूजा केली जायची आणि नंतर त्याचं विसर्जन केलं जातं. पण जसं लॅमिनेशन आलं तसं आता आपण जिवतीचा कागद लॅमिनेट करून ठेवतो आणि वर्षानुवर्ष तोच जिवतीचा कागद आपण वापरतो. तर मला असं वाटतं की त्याची जी खरी मूळ प्रथा आहे त्यानुरूप तो कागद आणून महिन्यानंतर त्याचं विसर्जन जर झालं तर लॅमिनेट न करता, कारण पुन्हा प्लॅस्टिकचा वापर, तर लॅमिनेट न करता त्याचं विसर्जन जर करता आलं तर जर कोणी प्रथा अशी सुरू करणार असेल तर ती एक उत्तम प्रथा आहे आणि आपणच आपल्या पर्यावरणाला पण सर्वतोपरी ठेवलं पाहिजे, निसर्गाला सर्वतोपरी ठेवलं पाहिजे. तर सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. सगळे सणवार खूप छान उत्साहात साजरे करा, आनंदात साजरे करा आणि आपल्या संस्कृतीत सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी लॉजिक आहे, काही ना काहीतरी शास्त्र आहे, प्रत्येक गोष्टीला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शक्य होतील तेवढ्या. जसं मी म्हटलं तसं ज्याला शास्त्र माहिती आहे, आपल्या संस्कृतीतल्या ज्या गोष्टी माहिती आहेत त्यांनी पुढे आपल्या पुढच्या पिढीसाठी जरूर सांगाव्यात. तर तेहतीस कोटी देवांबद्दलच्या कल्पनेबद्दल संकल्पना त्यामागची काय आहे हे सांग सांगितलेलं आहे. तसं बाकीच्या पण ज्या मला माहिती आहेत गोष्टी त्या तुमच्यापर्यंत पोचवाव्यात म्हणून मी हे सांगण्याचा प्रयत्न करते की दोन पक्ष असतात, कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष. तीन ऋण असतात, देवऋण, पितृऋण, ऋषीऋण. चार युग आहेत, सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. चार धाम आहेत, द्वारिका, बद्रीनाथ, जगन्नाथपुरी आणि रामेश्वर धाम. चार पीठ आहेत, शारदापीठ म्हणजे द्वारका, ज्योतिषपीठ म्हणजे जोशीमठ, गोवर्धनपीठ म्हणजे जगन्नाथपुरी आणि शृंगेरी पीठ. चार वेद आहेत, ऋग्वेद, अथर्ववेद, यजुर्वेद आणि सामवेद. चार आश्रम आहेत, ब्रह्मचर्य, गृहस्थाचर्य, वानप्रस्थ आणि संन्यास. चार अंतःकरण आहेत, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. पंचगव्य आहेत, जसं गाईचं तूप, दूध, दही, गोमूत्र, आणि गाईचं शेण. जे आपण कधीही आपल्या घरी जेव्हा सणवार असेल तेव्हा बघा की हे पंचगव्य जे आहे ते एकत्र करून तीर्थ म्हणून दिलं जातं. म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्या संस्कृतीमध्ये, धर्मामध्ये विचार केलेला आहे. पंचदेव जे आहेत ते गणेश, विष्णू, शिव, देवी आणि सूर्य. पंचतत्व म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. सहा दर्शन आहेत: वैशेषिक, न्याय, सांख्य, योग, पूर्वमीमांसा आणि दक्षिण मीमांसा. सप्तऋषी विश्वामित्र, जमदग्नी, भरद्वाज, गौतम, अत्री, वसिष्ठ आणि कश्यप. सप्तपुरी अयोध्यापुरी, मथुरापुरी, मायापुरी म्हणजे हरिद्वार, काशी, कांची, अवंतिका और द्वारका. आठ योग जे आहेत ते यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समिधा. आठ लक्ष्मी आहेत: आग्न, विद्या, सौभाग्य, अमृत, काम, सत्य, भोग आणि योगलक्ष्मी. नवदुर्गा आहेत शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. दहा दिशा आहेत, आपल्याला आठच माहिती आहेत, पण दहा दिशांना मान्यता आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, ईशान, ईशान्य, नैऋत्य, वायव्य, अग्नी, आकाश आणि पाताळ. मुख्य अकरा अवतार आहेत. मत्स्य, कच्छप म्हणजे कासव, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, श्रीराम, कृष्ण, बलराम, बुद्ध आणि कल्की. बारा महिने आहेत. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. बारा राशी आहेत जे आपल्याला माहिती आहेत. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तुला, तूळ म्हणजे वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि कन्या. बारा ज्योतिर्लिंग आहेत. सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकाल, ओंकारेश्वर, वैजनाथ, रामेश्वरम, विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, केदारनाथ, घृष्णेश्वर, भीमाशंकर आणि नागेश्वर. पंधरा तिथी आहेत.
प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा आणि अमावस्या. स्मृती म्हणजे स्मृती ज्या आहेत त्या मनु, विष्णू, अत्री, हारित, याज्ञवल्क, उशना, अंगिरा, यम, आपस्तंभ, सर्वत, कात्यायन, ब्रह्मस्पती, पराशर, व्यास, सांख्य, लिखित, दक्ष, शातातप आणि वशिष्ठ. काय असतं ना की आपल्यालाच बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतात, तर त्या माहिती करून घ्याव्यात. मला जे माहिती झालं ते तुमच्यापर्यंत पोचवण्याचा हा प्रयत्न, पुढच्या पिढीला हे समजावं सगळं म्हणून हा व्हिडिओ. धन्यवाद.